हाय फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सर्व? तर स्वामींच्या आशीर्वादाने तुम्ही सर्व मस्तच असणार. तर तुमच्या सगळ्यांनाच माहिती आहे आज काय होतं, दहावीचा रिझल्ट होता. तर दहावीमध्ये आमच्याकडे पण पोरं होती, म्हणजे आमच्या घरातले आदिती, सेजू, सलोनी हे सगळे दहावीला होते. हे बघा,
हाय.
ही पण होती दहावीला. ही सलोनी आहे, सलोनी होती दहावीला. आणि आमची आदिती आहे, आदिती पण दहावीला होती. तर हे सगळेजण पास झालेत, त्यासाठी आम्ही जातोय डोंबिवलीला पार्टी करण्यासाठी. तर तिथे जाऊन तुम्हाला दाखवते कसं काय आहे सगळं. ओके, ब्लॉग कंटिन्यू करा. हॅलो फ्रेंड्स, बघा आम्ही आलो इथे डोंबिवलीला छत्रपती शिवाजी महाराज उद्यानमध्ये. तर आता इथे आलेत सगळे पोरं, फोटोशूट वगैरे करतायत, खूप मजा करतायत. हे बघा, त्या उद्यानमध्ये शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवलेली आहे सुरुवातीलाच. आणि हा सगळा परिसर आहे उद्यानचा. हे बघा, इथे लहान पोरांचे सगळे खेळ वगैरे आहेत, घसरगुंडी, झोपाळा वगैरे सगळे लहान पोरं खेळतात. हे बघा किती छान गार्डन आहे. इथे नारळाची झाडं वगैरे आहेत. इथे लहान पोरांचे खेळ खेळण्यासाठी आहे. बघा. ए बघा, हे पोरं खेळत आहेत सीसा. हाय, बघा कसे एन्जॉय करतायत. आदिती तू अटकलीस वरती, आता नाही उतरू शकत. आदिती नाही आता उतरणार, अटकली ती वरती. हे बघा, लहान पोरांचा सगळा खेळ आहे इथे. जम्पिंग जपाक.
अरे जा ना.
सलोनी बघ. जीन्स मुळे घसरायला नाही होते.
जा ना.
ए, परत एकदा. सावकाश सावकाश, बॅलन्स सांभाळून सांभाळून. आई गं. आदिती. ही बघा, लहान पोरांची ट्रेन आहे खेळण्यासाठी. बघा, ट्रेनमध्ये बसण्यासाठी पोरांनी तिकीट काढल्यात. आता सगळे ट्रेनमध्ये बसणार आहेत आणि दिव्याला पोचणार आहेत. बघा, हे सगळे आमची पोरं बसलेत ट्रेनमध्ये. बघा.
थांबा थांबा, एक येतोय, एक येतोय.
आता ट्रेन चालू होणार आहे. हाय, बाय. बघा, आता आम्ही आलोय मॅजिक चिल्लीमध्ये. बघा. हाय.